नमस्कार, मी श्रद्धा टपाल. टिटवाळा न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
ज्ञान हाच विकासाचा खरा मार्ग आहे आणि उत्तम शिक्षण हेच भविष्यातील यशाचं मूळ आहे. आजच आपल्या पाल्यासाठी निवडा खडवली परिसरातील एकमेव मान्यताप्राप्त English school, S R D Public School and Junior College, Raye, Khadavli, Thane. Pre primary ते बारावी पर्यंत इंग्लिश माध्यमातील शिक्षण, सायन्स, कॉमर्स आणि आर्ट्स स्ट्रीम्स एकाच ठिकाणी. नवीन शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस साठी प्रवेश सुरू. एस आर डी स्कूलची खास वैशिष्ट्य: डिजिटल क्लासरूम्स, अनुभवी आणि प्रमाणित शिक्षक, संस्कारक्षम शिक्षण, स्तोत्र श्लोकांसह अबॅकस, संगणक शिक्षण, सीसीटीव्ही सुरक्षा, मुलांसाठी खेळाचे मैदान, हिरवळ आणि स्लाइड्स. बाहेरगावच्या विद्यार्थ्यांसाठी बसची सुविधा उपलब्ध. पूर्वीची जागा निंबवली, आता नवीन शैक्षणिक संकुल, राये, खडवली. संचलन राधिका देवी प्रेमलाल महतो जनकल्याण सेवा संस्था, अध्यक्ष दिगंबर सर. संपर्क nine nine three zero nine seven zero three eight two आणि seven three zero four two four three eight four zero. S R D, जेथे शिक्षण होतं संस्कारांचं आणि भविष्य होतं उज्ज्वल.
टोकावड्यात चिखलाचं साम्राज्य, प्रवासी हैराण. रस्त्याचं काम सध्या धीम्या गतीनं चालू असल्यानं टोकावडे नाक्यावर चिखलाचं साम्राज्य पसरलं असून पायी चालणारे प्रवासी हैराण झाले आहेत. कदमपाडा ते वैशाखरे रस्त्याचं काम चालू असून ठेकेदारांनी एक साईडचा रस्ता खोदून ठेवला असून लहान पाऊस चालू असला की चिखल झाला असून प्रवाशांना जीव मुठीत घेऊन चालावं लागत आहे. येणाऱ्या जाणाऱ्या वाहनांमुळे अंगावर चिखल उडतो. याची दक्षता ठेकेदारांनी घेऊन एक लाईन लवकरच सिमेंट कॉन्क्रीट करून चालू करावा अशी मागणी व्हॉइस ऑफ मीडिया उपजिल्हा प्रमुख राजेश भांगे यांनी महामार्ग अधिकारी यांना सांगितली आहे. राजेश भांगे, मुरबाड.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.